Hi everyone, welcome back to my YouTube channel. So मला माहिती आहे की आज थोडी व्हिडिओची जी सुरुवात आहे ती थोडी मधूनच आहे. सो तुम्ही पाहू शकतात मम्मी बनवणार आहे लिंबाचं लोणचं आणि इकडे पाहू शकतात हे मस्त आमची जी मांजर आहे तिचं पिल्लू किती छान खेळत आहे. हे जे आहे आम्ही सोडून दिलेली आहे एका कारणामुळे. कारण सांगायचं म्हणलं की असं ती मांजर खूपच म्हणजे छान छान तर होती पण खूप घाणेरडी होती. घरात ती काही पण घेऊन येते, त्याच्यामुळे आम्हाला तिला सोडूनच द्यावं लागलं. जर ठेवली असती त्याच्यामुळे मी खूप बोलणे खाल्लेले आहे, त्याच्यामुळे मला तिला एकदा सोडून दिलेलंच बरं आहे. आणि तेवढ्यात माझी आली होती लहानी बहीण, कारण जेव्हा पण तिला महिन्यातून एकदा दोनदा जरी सुट्ट्या भेटल्या तर ती येतच असते. आणि मग आता ती आली होती 1 ते 2 दिवसासाठी, म्हणजे शनिवारी आली दुपारी, शनिवार रविवार आणि सोमवारी एकटीच म्हणजे पप्पांसोबत गेलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता त्याच दिवशी आम्ही शेळ्या सोडल्या, पण शेळ्या इतक्या त्रास देत होत्या, म्हणजे त्यांना सांभाळणं इतकं कठीण झालेलं होतं. आणि त्यांना धरलं ना हातात तर ते इतक्या जसं काही कधी आम्ही गाईच चारवत आहे इतकं त्या ओढीत होत्या. त्याच्यामुळं काही नाईलाजाने त्यांना वापस घरी नेऊन आणून बांधून टाकले. आणि मग पप्पांनी पाहू शकतात मस्त इथं मटण आणून दिलेलं होतं. आणि माझी मम्मी जी आहे इथं मटण बनवत आहे, तर ती म्हणली मटके आणलेले होते, तर ती म्हणलं त्यावेळेस आपण मटण जे आहे ते मटक्यामध्ये बनवूया. म्हणलं ठीक आहे. तर तुम्ही पाहू शकतात मस्त इथं इलेक्ट्रिक शेगडी पण आणलेली आहे जी तुम्हाला इथं दिसत आहे. जसं आपण फोनला टॅप करतो म्हणजे फोनला ऑन ऑफचं बटन असतं तसं त्या शेगडीला पण आहे. आणि तुम्ही पाहू शकता एवढी भारी शेगडी आहे. ही जी शेगडी एकदम फोनसारखीच आहे. मग मस्त इथं मम्मीने मटण वगैरे उकडायला टाकलं होतं आणि मला आणलं होतं चिकन, कारण मला मटण जमत नाही, त्याच्यामुळे मला पप्पांनी आणलं होतं चिकन. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे आम्हाला ढोकळे बनवायचे होते, त्याच्यासाठी सुद्धा इथं मी भिजू घालून ठेवलेलं होतं. आणि तुम्ही पाहू शकतात चिकन जे आहे ते सगळं बॉईल झालेलं आहे. तर मम्मीने तर लगेच चिकनची भाजी केली घरातल्या घरात, कारण चिकन जे आहे हे तेव्हाच शिजतं आणि मटणाला थोडासा टाईमच लागतो, कारण मटण शिजायला खूप वेळ म्हणजे खूप टाईम लागतच असतो. सो इथं मी पटकन ढोकळ्याचं पीठ काढून घेतलं आणि पीठ काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता चिकनची भाजी रेडी आहे. मग इथं बाहेर मम्मीनी राहिलेलं मटण जे आहे ते बाहेर उकडून घेतलं होतं आणि आता इथं मटणाला फोडणी द्यायची होती. तुम्ही पाहू शकता.
मस्त इथं बाहेर चूल पेटवली. जास्त तर आम्ही स्वयंपाक जे आहे तो बाहेर चुलीवर करत नाही, कारण पावसामुळे ना आमच्या घरासमोर जास्त जागा पण नाही आहे. जास्त तर स्वयंपाक आम्हाला घरातच करावा लागतो आणि दारासमोर जागा नसल्यामुळे खरंच खूप अडचण येते. लवकरच आता नवीनसुद्धा घर बांधण्याचा विचार चालू आहे, कारण मागच्या वर्षी आमचा खूप खर्च झालेला आहे. विहिरीसाठी नाही म्हणलं तरी 5-6 लाख रुपये तर सहजच गेले. त्याच्यामुळं घरासाठी आम्ही काही प्लॅनच केला नाही. पण आता ह्या वेळेस थोडंसं विचार करतो आहे की घर झालंच पाहिजे, कारण जागा शेळ्यांसाठी कोंबड्यांसाठी खूप काही करावं लागतं. सो तुम्ही इथं पाहू शकतात मस्त इथं बाहेर चूल वगैरे पेटून मम्मी इथं भाजी बनवत आहे. आणि हा मागचा जर हे आवाज येत असेल तुम्हाला वाऱ्याचा तर प्लीज त्याला इग्नोर करा, कारण जसं जून महिना लागलेला आहे, सारखं वारं आहे, वारं बंदच नाही. आणि ह्या वाऱ्यामुळे ना खरंच एवढा राग येत आहे ना, म्हणजे वारं बंद व्हायचं नावच घेणं आणि पाऊस तर कसलाच नाही इकडे आमच्या इकडे, तुम्ही पाहू शकता. सो इथं मस्त मम्मीनी मटनची भाजी बनवली आणि मम्मीची मटनची भाजी बनवणं नाही झालं की तेवढ्यातच मी बनवल्या भाकरी, जे की तुम्ही पाहू शकता. आमच्या घरचंच बाजरी म्हणजे घरचीच बाजरी आहे आणि गिरणी पण घरचीच आहे. मग जेव्हा लागेल तेव्हा आम्ही पीठ गिरणीतून काढत असतो. आणि मस्त इथं बाहेर मी भाकरी बनवते, तुम्ही पाहू शकता. मला आज अगोदर सारखं वाटायचं की भाकरी बनवणं खूप अवघड आहे, पण आता कळलं की भाकरी काहीच अवघड नाही आणि चपाती पण काही अवघड नसते, पण आहे तरी पण. तसं इथं तुम्ही पाहू शकता मस्त मी इथं भाकरी बनवली. आणि आम्हाला लोणचं जे आहे ते सुद्धा बनवायचं होतं, कारण दारात आमच्या लिंबाचं झाड आहे, त्याच्यामुळं आम्ही लिंबाचं लोणचं भरपूर करणार आहोत. आंब्याचं तर लोणचं केलेलं नाही, त्याच्यामुळं मग आता लिंबाच्या लोणच्याला डोकं लावलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण स्वयंपाक रेडी वगैरे झाला आणि आम्ही सर्वांनी रात्रीच्याला जेवण केलं. जेवण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच तुम्ही पाहू शकता तर आम्हाला करायचं होतं लिंबाचं लोणचं, कारण हे आमचं खूप दिवसांपासून चालू होतं की लिंबाचं लोणचं करायचं, पण टाईम नव्हता भेटला. आणि दारातच आमचे लिंबाचे दोन दोन झाडं आहेत आणि खूप सारे लिंब पण पडले होते, तर एवढे सगळे मी जमा करून आणले आतमध्ये. आणि पाहू शकतात मम्मीनी तर काही लिंब जे आहेत ते उकडायला टाकलेले आहेत. म्हणजे आम्ही दोन प्रकारचे लिंबाचं लोणचं बनवणार आहे, म्हणजे एक उकडून आणि एक आपलं जे साधं असतं लिंब वगैरे चिरून. तर तुम्ही पाहू शकतात माझी मम्मी किती म्हणजे लोणचं कशी बनवते हे तुम्हाला तर ह्या व्हिडिओमध्ये कळेल. सो इथं गोड लिंबाच्या लोणच्यासाठी तिने इथं साखर वगैरे घेतलेली आहे आणि अगोदरच तिने लिंब वगैरे उकडून ठेवले होते. आणि तर ज्यावेळेस चांगली साखर हे होईल म्हणजे साखरेला अशी चांगली तार येऊन द्यायची, त्यानंतरच मग इथं हे जे लिंब आहेत चिरलेले, उकडलेले लिंब चिरूनसुद्धा घ्यायचे. आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये काही पाणी दुसरं टाकलेलं नाही आहे, जे लिंब चिरले होते त्याचंच पाणी इथं जमा झालेलं आहे उकडल्यामुळं. आणि इथं तिने चवीनुसार मीठ, लाल तिखट घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं आपला पाक रेडी आहे. आणि ह्याच्यामध्येच लगेच आपल्याला जे लाल तिखट आहे ते टाकून द्यायचे. अगोदर माझ्या मम्मीला असं काहीच बनवता नव्हतं येत, पण आता ती सगळं शिकलेली आहे. तिने लग्नाच्या अगोदर खरंच खूप काही सहन केलेलं आहे, म्हणजे खरंच तिने खूप काही दिवस काढलेले आहेत, पण आता तिला सगळं येतं स्वयंपाकाच्या बाबतीतलं, असं काहीच नाही येत नाही म्हणून. मस्त इथं मम्मीनी हे साखराचं लोणचं केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला दुसरं जे लोणचं होतं ते बनवायचं होतं हिरवी मिरची घालून, म्हणजे जरा तिखट लोणचं. आणि तुम्ही पाहू शकता तर ते सुद्धा लोणच्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे पुढं, तर तुम्ही अगोदर बघा. मी तर बनवणार आहे गुळाचा चहा. तर इथं मी दूध वगैरे आणलं आणि दूध आणल्यानंतर आपल्याला दूध चांगलं तापून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी पण मिक्स करायचे, पाणी, पत्ती आणि जो आपला खाता सोडा असतो तो थोडाफार टाकायचा, जेणेकरून आपला जो चाय आहे तो नासत नाही. आणि जसं आपलं हे चांगलं उकळून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार गूळ टाकायचा आहे. तुम्ही जर असे वेगळ्या पद्धतीने गुळाचा चहा बनवत असाल तर तसा नका बनवू, असा चहा एकदा नक्की ट्राय करा, खूप म्हणजे छान पण लागतो आणि एकदम भारी पण आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तिथं आम्ही हिरव्या मिरचीचं जे लोणचं आहे ते बनवणार आहे. तिथं ही मोहरीची डाळ घेतलेली आहे, मस्त हिला कडक तेलामध्ये मम्मीने गरम केली आणि त्याच्यामध्ये तिने हिंग वगैरे टाकला, लाल तिखट. आणि तुम्ही पाहू शकता तर माझ्या मम्मीला अजून बरंच काही येते, मला इतकं काही सांगता येणार नाही, पण मी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकते की ती काय काय टाकत आहे. सो तुम्ही पाहू शकता तिथं चवीनुसार मीठ पण टाकायचे. मीठ टाकल्यानंतर हे जे लसण मिरची जे आहे ते सुद्धा आपल्याला ह्याच्यातच मिक्स करायचे आहे. खरंच एवढं सगळं करायला ना खूप मेहनत लागते. पुढं आमचा प्लॅनच चालू आहे की पुढं जर काही घरी जास्त काम नसेल तर आम्ही असा बिझनेस करू शकतो. म्हणजे हा लोणचं वगैरे खूप विकतं ना आजकाल मार्केटमध्ये, तर हे आपलं घरगुती लोणचं सगळ्यात भारी पण असतं. तुम्ही पण असं लोणचं नक्की ट्राय करा, खरंच खूप छान आहे, खूप टेस्टी पण लागते. आणि इथं मम्मीनी सगळं लोणचं वगैरे म्हणजे लिंबू वगैरे मिक्स केल्यानंतर वरतून तिने लिंबू पिळलेला आहे. खरंच खूप सोपं लोणचं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सो इथं पाहू शकता मस्त सगळं लोणचं वगैरे हलवून घेतलं. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. काही चुकलं असेल तर मला माफ करा. Bye bye, take care.